नमस्कार, अंजली किचन मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त असा हिरव्या मिरचीतला अगदी जुन्या पद्धतीचा जो बटाटा असतो रस्सा रस्सा भाजी ती आपण इथं करून दाखवणार आहे. तर मी इथं हे तीन बटाटे घेतलेले, जरा बटाट्याच्या फोडी थोड्या मोठेच ठेवायच्या ह्या भाजीसाठी. आणि बटाटा घेताना आपण सालीसहित घेणार आहे. तर असे मी हे तीन बटाटे एका बटाट्याच्या फक्त इथं आपण आठ फोडी केलेल्या आहेत. तर अशा मोठ्या फोडी करून घ्यायच्या साली सकट आपण इथं स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत इथं मी. त्यासाठी इथं लागणारे आपल्याला भाजलेले शेंगदाणे घेतलेत मी इथं एक अर्धी वाटी भरून घेतलेले आहेत. आपल्याला इथं लागली लसणाच्या घेतल्यात सात ते आठ पाकळ्या आपण इथं. आपल्याला एक चमचा भरून जिरं लागणार आहे. इथं दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, तिखट कमी तिखट अशा मिळून घेतलेल्या आहेत. आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, दोन चिमूट इथं हिंगाचे घेतलेले आहेत आपण, चवीनुसार मीठ घेतले, फोडणीसाठी तेल आणि पाणी लागणार आहे आपल्याला. त्यात प्रथम आपण बटाट्याचं वाटण करून घेऊया. तर बटाट्याचं वाटण करताना मिरच्या जरा आपण इथं तोडून टाकू मिक्सरमध्ये, म्हणजे आपल्या व्यवस्थित वाटण तयार होईल. त्याच्याबरोबर टाकूया लसूण, तसेच जिरं. जरा जिऱ्यामुळे जो रस्सा बनवणार आहे त्याला टेस्ट चांगली येते. टाकू कोथिंबीर. आणि हे वाटण आपण जरा थोडं पाणी टाकून चांगलं वाटून घेऊ. तर तुम्ही इथं आपण भाजीचं वाटण तयार करून घेतलेले, वाटण आपण इथं काढून घेऊया. तर अशा प्रकारे हे वाटण आपण तयार करून घेतलेले. आता ह्याच भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे थोडे वाटून घेतलेले. आता शेंगदाण्यामध्ये थोडं पाणी टाकूया आपण. तिने आपण हे शेंगदाणे वाटून घेतलेले, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामुळे जो आपण रस्सा बटाटा करणार आहे तो चांगला ह्याचा असा घट्टसर एकदम सरसरीत असा रस्सा होईल आपला. त्यासाठी थोडं पाणी टाकून आपण इथे शेंगदाणे वाटून घेतले. पॅनमध्ये होतो आपण तेल. अगदी ही जुन्या अगदी जुन्या पद्धतीची रेसिपी आहे. पूर्वीच्या काळात कसं होतं, गावाकडे जास्त भाजीला वगैरे काही भेटायचं नाही, मग असा लाल बटाटा, हिरवा बटाट्याची भाजी वाटण पाट्यावर वाटून अशी मस्त अशी भाजी केली जायची. त्या पद्धतीची भाजी मी आज तुम्हाला करून दाखवते. तर इथं आपण तेलाच्या दोन पळ्या इथे टाकलेल्या आहेत. आता तेल आपलं छान तापले तर पुन्हा एकदा आपण इथे थोडे जिरे टाकूया. जिरे टाकल्यानंतर इथं हिंग टाकूया थोडासा आपण. अगदी झटपट आणि चविष्ट रेसिपी ही भाजी छान लागते. आणि ह्यामध्ये आपण हे भरपूर असं केलेलं वाटण आहे ते टाकूया.
आता आपलं हे हिरवं वाटण छान परतलंय, बघू शकता वास पण खूप छान सुटला ह्याचा. ह्यात टाकू आपण जी हळद घेतली अर्धा चमचा ती. आपलं मिरची छान परतलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त वास सुटलाय. आता ह्यामध्ये टाकू आपण हा शेंगदाण्याचा जो आपण पाणी टाकून केलेला जो कूट आहे तो टाकून देतोय. भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलंय, म्हणजे आपला शेंगदाण्याचा जो आपण असा हे केलेला आहे, म्हणजे असं पेस्ट केलेली ती छान अशी परतून निघेल. तर आता आपण मसाला सगळा पूर्ण बटाट्यामध्ये मिक्स झालाय. आपण इथं वरतून धना पावडर टाकू. धना पावडर पण छान मिक्स झालेली आहे. आता एक मिनिट चांगलं परतलं की आपण ह्याच्यात बटाटे टाकूया. तर बटाटे पण व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता बटाटा छान मिक्स झालेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. इथं बघू शकता तुम्ही आपला बटाटा आता छान मसाल्यामध्ये आता परतलाय पूर्णपणे. आता ह्यात टाकूया आपण चवीनुसार मीठ. आता मीठ छान मिक्स करून घेतले आपण ह्याच्यामध्ये. आता टाकूया आपण पाणी. साधारण एक ते दीड ग्लास आपण ह्याच्यात पाणी टाकलेले आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीचा कलर किती सुंदर दिसतोय इथं, मस्त. आता ह्यात टाकून थोडीशी कोथिंबीर जरा अजून, आणि ह्याला झाकण टाकून आपण एक दहा ते पंधरा मिनिटं छान असं बारीक गॅसवर मस्त शिजायला ठेवूया. तर बघू शकता तुम्ही इथं दहा ते पंधरा मिनिटं झाले. आता आपण आपली भाजी भाजी बघूया. बघू शकता तुम्ही मस्त आपला हा अगदी रस्सेदार बटाटा तयार झालेला आहे, खूप छान असा. आता आपण इथे एकदा बटाटा शिजलाय का बघूया पहिल्यांदा. बटाटा पण छान शिजलाय. आता इथे गॅस बंद करून टाकूया. एका ताटलीमध्ये आता आपण इथं वाढायला घेतोय हा बटाटा. तर बघू शकता तुम्ही अगदी झटपट आपली एक मस्त टेस्टी छान अशी बटाट्याची पातळ भाजी तयार झालेली. खायला छान, अगदी चुरून खा, भातावर खा, भाकरीबरोबर खा, खूप मस्त ही भाजी लागते चवीला.
बघू शकता तुम्ही मस्त हा हिरव्या मिरचीचा आणि शेंगदाण्याचा आपण रस्सा भाजी तयार केलेली आहे, खूप छान अशी. तर ही भाजी तुम्ही अगदी भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त आपली ही एकदम अशी रसरशीत ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. दिसतीच आहे तुम्हाला इथं मी कशी भाजी बनवली आहे ती. खूप छान आणि चविष्ट भाजी असती लागते ही. जर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.